नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. हे अस्तर आहे आणि हे साडीतलं कापड आहे, हा ब्लाऊज पीसचं कापड आहे. हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर साडीच्या कापडचा वापर करून डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी आपण इकडे हे मेजर घेतलेलं आहे साडेपाच इंच, पूर्ण उंची साडेपंधरा इंच, म्हणजे साडेचौदा तयार आहे, साडेपंधरा इंच घेतलेले आहे. शोल्डर मी साडेपाच इंच घेतलेले आहे, इकडेही पाहू शकता साडेपाच इंचावर, मुंडा साडेपाच इंचावर, इथे सव्वा इंचावर आकार दिलेला आहे मागच्या भागासाठी. आता गळ्याची रुंदी दोन इंच ठेवणार आहे, गळ्याचा डीपनेस दहा इंच ठेवणार आहे. आपण डिझाईन करणार आहोत. इकडे तीन इंच, आता इथे वरती दीड इंच घ्यायचं, इकडे अर्धा इंच एक्स्ट्रा आपण आकार देणार आहोत. त्याच्यासाठी इथून हा आकार द्यायचा आहे असा, आणि हा क्रॉस इकडे जॉईन करायचा आहे. तुम्हाला जेवढा हा ब्रॉड हवा आहे तेवढा तुम्ही करू शकता. मी आता हा एवढा केलेला आहे, म्हणजे इथे पूर्ण आपलं सव्वा तीन तीन इंच आलं तरी चालतं. इथे मी सव्वा तीन इंच घेतलेला आहे ब्रॉडनेस, आणि हा मेन गळ्याचा आकार आपला हा येणार आहे. हे आपण कटिंग करणार आहोत आणि याच्या खाली एक डिझाईन तयार करणार आहोत एक इंचावर, आणि ह्याच्या खाली परत आपल्याला एक दीड इंचावर अशी एक डिझाईन करायची आहे. ही अशी आपली डिझाईन येणार आहे. हे मी आता कट करून घेते. हे आपला मेन ब्लाऊज पीस आहे आणि हे आपलं कापड आहे साडीतलं. साडीतलं कापड मी पाच साडेपाच इंच घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ह्याची डिझाईन करायची आहे त्यासाठी. आता मी अगोदर हे गळा कट करून घेते, नंतर आपण कॅनव्हास लावून हे पलटी करून घेणार आहोत. हे पहा, आता हे आपण ही सरळ बाजू ठेवायची आणि ही अशी आपली उलटा करून इथे मी आता कॅनव्हास लावते आणि ह्या गळा पलटी करून घेते आणि नंतर आपण डिझाईन पाहूया कशी करायची. हे पहा, हे आपण गळा कट करून घेतलेला होता. इकडे मी कॅनव्हास लावलेला आहे. एक दीड इंच लावलं तरी चालतं. आता मी इथे एक एक इंचाचं कॅनव्हास घेतलेलं आहे आणि एक शिलाई मारून घेतलेली आहे. आम्ही अस्तरचा गळा कट केलेला होता. आता हे मेन जे फॅब्रिक आहे त्याचा पण गळा कट करून घेते त्याच्यावरच. गोल भाग आहे तिकडे असा कट मारून घ्यायचा. हे कॉर्नर जे आहेत ते फक्त व्यवस्थित आपले फोल्ड झाले पाहिजेत, इकडे आणि इकडे. हा जो कॉर्नर दोन आहे ते व्यवस्थित फोल्ड झाले पाहिजेत, त्याच्यासाठी व्यवस्थित तिथं कट मारून घ्यायचं. आणि आता हे फोल्ड करून घ्यायचं आपण. याच्यावर आता आपण दाबटीप मारून घेऊया. अस्तर हे पूर्ण जॉईंट करून घेते आणि हा साईडचं जे एक्स्ट्रा आहे ते कट करून घेते.
हे पहा, आता आपली दाबटीप मारून झालेली आहे. मी इकडे टक्स पण मारलेले आहेत, इकडे कमरपट्टी लावलेली आहे आणि आपला हा गळा आता रेडी झालेला आहे फिनिशिंगमध्ये. पाहू शकता तुम्ही, दाबटीप मारल्यामुळे हे व्यवस्थित कोपरे पण आलेले आहेत आणि आपले मागचा भाग हा रेडी झालेला आहे. आता हे जे मार्किंग केलेले आहे तसंच आपण या साईडला करणार आहोत, कारण इकडे आपण डिझाईन करणार आहोत.
आता इकडे जे आपण कापड घेतलेलं आहे साडीतलं, दीड इंचाची आपल्याला पट्टी लागणार आहे. या दोन पट्ट्या काढल्या तरी चालतील, दीड दीड इंचाच्या. हे दीड आणि हे दीड, तीन इंच आणि हे जे एक्स्ट्रा राहिलेलं आहे दोन इंच, त्याचा आपल्याला स्क्वेअरमध्ये एक वेगळा पॅटर्न करायचा आहे. अगोदर आपण हे दीड दीड इंचाच्या दोन पट्ट्या काढून घेऊया. आता ही जी पट्टी आहे ती आपण अशी फोल्ड करून एक शिलाई मारून घेणार आहोत आणि नंतर पलटी करणार आहोत. हे पहा, ही मी शिलाई मारून घेतलेली आहे. पाव पाव इंच सोडलेला आहे इकडे आणि हे आपली अर्धा इंचाची बरोबर पट्टी तयार होणार आहे. इथे मी सुई घेतलेली आहे आणि ह्या आता सुईच्या साहाय्याने मी पलटी करून घेणार आहे.
हे पहा, हे आपली व्यवस्थित नाडी झालेली आहे. ह्याची आपण आता डिझाईन करणार आहोत. हे पहा, पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये एकसारखी नाडी आपली तयार झालेली आहे. दुसरी पण मी एक नाडी तयार करून घेते आणि राहिलेल्याचे मग आपण चौकोन तयार करून घेऊया. ही जी पट्टी घेतलेली ते उलटी करून घेतलेली आहे. आता त्याचे आपण हे दीड दीड इंचावर असं मार्किंग करून कट करून घेऊया. हा असा आपल्याला लावायची आहे पट्टी, त्याच्यामुळे दीड इंचाची अर्धा इंच आपलं इकडे राहील आणि पाव पाव इंच दोन्ही साईडचं जाईल शिलाईमध्ये. त्याच्यामुळे ही दीड इंचाची पट्टी कट करायची आहे. आता या सेम पट्ट्या मी कट करून घेते सगळ्या. हे पहा, हे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवूया आणि आता गळ्याला आपण सगळ्यात आधी इकडे लावून घेऊया. आता मी मार्किंग करते. मार्किंग केल्यामुळे व्यवस्थित सगळ्या एकसारख्या बसतात. अर्धा इंच आपल्याला शिलाईला सोडायचं आहे आणि अर्धा इंचापासून इकडे एक एक इंचावर मार्किंग करायचं. दोन्ही साईडला सेम एकसारखं करून घ्यायचं मार्किंग. आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत आपण आता दीड इंचाच्या कट केलेल्या आहेत त्या अशा फोल्ड करायच्या आणि इकडे लावायची. प्रत्येक तुम्हाला जवळजवळ हव्या असतील तर जवळही लावू शकता. आता हे आपण पूर्ण हे एक इंच केलेलं आहे त्याच्यावर आधी लावते आणि नंतर मग खाली जसं आपल्याला हव्या आहेत तशा तुम्ही लावू शकता. हे आपल्याला इथे मध्ये रश्शी टाकायची आहे, त्याच्यामुळे हा गॅप ठेवलेला आहे मी. आपल्याला इकडे लावायचे नाही, फक्त दोन्ही साईडला लावायचे आहे, त्याच्यामुळे हे इथं आता बंद करते. हे पहा, मार्किंगमुळे आणि आपण पट्ट्या पण एकसारख्या कापल्यामुळे व्यवस्थित हे एकसारख्या बसलेल्या आहेत. आता याही साईडला मी तसेच लावून घेते. इकडे जेवढा गॅप ठेवलेला आहे तेवढाच इकडेही ठेवायचा. हे आता आपलं दोन्ही साईडला हे लावून झालेले आहेत. आता इथे मी गोल्डन कलरची नाडी घेतलेली आहे. हे आपल्याला फक्त ह्या साईडला आणि ह्या साईडला दोन्ही साईडला लावायचे आहे. आता मी एक कट करून घेतलेली आहे. हे पिन घेते आणि पिनच्या साहाय्याने ह्याच्यात घालून घेणार आहे.
आणि हे व्यवस्थित सेट करून घेते. हे आपल्याला इकडे पण शिलाईमध्ये घालवायचं आहे आणि इकडेही आपण शोल्डरमध्ये हे जॉईन करणार आहोत, जेणेकरून हे दिसताना खूप सुंदर दिसतं. पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर दिसत आहे. याही साईडला मी आता लावून घेते. हे पहा, आता दोन्ही साईडला आपल्या ह्या नाड्या घालून झालेल्या आहेत. इकडेही मी व्यवस्थित तशीच घातलेली आहे. आता हे जे नाडी आहे ते आपण इकडे शिलाईमध्ये घालवणार आहोत. आपले हे जे आहे ते पॅक पण बसेल आणि थोडासा गेटअपही येईल, त्याच्यासाठी मी इथे लेस घेतलेली आहे. आता ही याच्यावर लेस मी लावणार आहे. असा थोडासा पिंक भाग सोडायचा आणि लेस लावून घ्यायची आहे. इकडे कॉर्नरला थोडंसं क्रॉसमध्ये असं हे करायचं, म्हणजे आकार व्यवस्थित येतो. आणि ही जी आपली रश्शी आहे तीही इथे खाली घालवायची, म्हणजे आपली हे पॅक बसेल. त्यावर असं थोडंसं उचलायची सुई आणि हे फिरवून हे पॅक करून घ्यायचं. हे आता परत इकडून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे जे आहे ते व्यवस्थित आपली पॅक बसून जाईल. हे पहा, लेस लावून आपली झालेली आहे. हे असंही खूप सुंदर दिसतं, पण आपण इकडे डिझाईन करणार आहोत, त्यासाठी मी आता एक एक इंचावर मार्क करून घेते. खाली आपल्याला हा गॅप ठेवायचा आहे एक इंचाचा, त्याच्यामुळे सगळीकडे मी एक इंच असं मार्किंग करून घेते. हे अंतरही मोजून घ्यायचं आपण. इकडे जेवढं आलेलं आहे तेवढंच इकडं पण आलं पाहिजे. हे पहा, इकडे साडेचार आहे, इकडेही साडेचार आहे, म्हणजे हे आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता हे जे आहेत आपण जे राहिलेले आहेत ते आपण इकडे असे लावणार आहोत ह्या एक इंचाच्या खाली, म्हणजे हे एक इंच आहे ते आपले इथे बॉर्डर आले पाहिजे, त्याचं टोक आलं पाहिजे इथपर्यंत, म्हणजे हा आपला एक इंचाचा गॅप राहिला पाहिजे, त्याच्यासाठी ही मार्किंग केलेली आहे. हे एक इंचाच्या खाली आपण अर्धा इंच परत मी मार्किंग केलेलं आहे, जेणेकरून हे जे मेजर आहे ते व्यवस्थित यावं त्यासाठी. आता इथे मी शिलाईसाठी अर्धा इंच ते एक इंच सोडून देणार आहे आणि ह्या पट्ट्या आता इथे मी लावून घेणार आहे. हा जेवढा गॅप ठेवलेला आहे तेवढाच गॅप आपल्याला इकडेही ठेवायचा आहे.
ह्या पट्ट्या लावून झालेल्या आहेत आणि ह्याच्याच खाली आपण हे आता चौकोन जे राहिलेलं कापड होतं त्याचं दोन इंच दोन इंचाचे असे चौकोन तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण असे फोल्ड करून शिलाई करून हे असे उलटे लावणार आहोत खालच्या साईडला. आता हे पहिले मी त्रिकोण तयार करून घेते. हे पहा, हे आता आपण सगळे त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत. आता हे बाजूला ठेवते मी आणि एक एक व्यवस्थित असं सेट करून घेते. आता ह्याच्या आपण असं अपोजिट साईडला लावायचं आहे. या शिलाईवरच शिलाई आणायची आहे, जेणेकरून आपल्याला इथे मध्ये लेस लावायची आहे. त्याच्यामुळे हे आपलं हे पण कवर होतं ह्याच्यावर. असं एकावर एक थोडंसं चढवायचं, जेणेकरून व्यवस्थित आपलं हे एकावर एक बसेल. ह्याच्यावर फक्त लेस लावली तरी चालेल, पण मी आता कापड लावणार आहे या कलरचं आणि नंतर थोडीशी लेस लावणार आहे आणि इकडे वरती मणी लावणार आहे. त्याच्यामुळे खूप छान असा गेटअप येतो याला. इथे मी क्रॉस पट्टी काढून घेतलेली आहे. हे आता ह्याला शिलाई मारून घेते आणि उलटी करून घेते. आता हे उलटी करून घेऊया आपण. आता मी पट्टी उलटी करून घेतलेली आहे. आपलं हे गोलाकार आहे तो व्यवस्थित यावा त्याच्यासाठी थोडीशी क्रॉस घेतलेली होती. आता ही शिलाई जी आहे ती आतमध्ये घालायची आणि ह्याच्यावर आपण ही पट्टी लावून घ्यायची आहे. हे कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं दिसताना, त्याच्यामुळे मी ही पट्टी लावत आहे. आता हे खालच्या साईडने पण आपण शिलाई मारून घेऊया. हे पहा, आता आपण हे पिंक कापड लावून झालेलं आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित शिलाई मारलेली आहे. आता मी इथे लेस घेतलेली आहे, हे गोल्डन कलरचे आहे. इकडे आपलं मणी येणार आहेत गोल्डन कलरचे, त्याच्यामुळे इथे पिंक थोडंसंच ठेवायचं आहे, म्हणजे त्याला गेटअप येईल मण्यांना पण. तर हे असं थोडंसं कापड पिंक कलरचं सोडून इकडे कॉर्नरला आपण ही छोटीशी लेस लावणार आहोत. कापड हे लावलेलं दिसलं पाहिजे आणि खालच्या साईडला हे व्यवस्थित असं कवर झालं पाहिजे ते कापड, अशी लेस लावायची आहे.
मणी लावायचे नसतील तर तुम्ही इथेच गोल्डनची लेस लावली तरीही खूप छान दिसते. थोडीशी मोठी, म्हणजे हे जे पिंक कापड लावलेलं आहे तिथे गोल्डन कलरची मोठी लेस लावायची. आता मी इथे मणी लावणार आहे त्याच्यामुळे मी छोटीशी लेस लावते. याला पण आपण खालच्या साईडने परत एक दाब टीप मारून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपली दोन्ही साईडने लेस पण बसली जाईल. हे असंही खूप छान दिसतं, पण याला मणी लावल्यावर अजून गेटअप येणार आहे त्याचा. इकडे आपण नॉट पण लावणार आहोत. असा सुंदर आता पुढचा भाग मी तयार करून घेते आणि नंतर लास्टला इकडे मणी लावून घेणार आहे. हे पहा, आता आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. ही पुढची साईड, ही मागची साईड. आता इथे आपण मणी लावून घेणार आहे. त्याच्यासाठी मी सुई धागा घेतलेला आहे, गोल्डन कलरचाच धागा घेतलेला आहे, कारण आपण गोल्डन कलरचे मणी लावणार आहोत. आता मणी पण मी थोडी मोठी साईज घेतलेली आहे. हे पहा, ही साईज घेतलेली आहे. याच्यापेक्षा छोटी साईज पण येते आणि मोठी पण येते. आता हे मीडियम साईजचे आहेत, पाहू शकता तुम्ही. ही एवढी साईज घेतलेली आहे मी, जेणेकरून ते व्यवस्थित बसतील मधोमध. आता हे आपण लावून दाखवते मी. इकडे मी सुई खालून वळून घेतलेली आहे. आता हे खालची साईड आहे त्याच्यातून घ्यायचं आणि हा मणी टाकायचा. आणि हे जे आहे ते खालची साईड असं, म्हणजे वरच्या साईडला, म्हणजे आपल्या दोन्ही साईड आहेत ना, हे हे वरची साईड खालची साईड, तर खालच्या साईडमध्ये घ्यायचं, म्हणजे ते पण पॅक बसलं जातं आणि मणीही पॅक बसला जातो त्याच्यासाठी. आता हा मणी डबल आपण फिक्स करून घेऊया. हे असं खाली टाकून इकडे काढून घ्यायचं. हे खालची साईड ओपन करून घेतलेली आहे मी. हे फक्त खालच्या साईडनंच घ्यायचं आहे, त्याच्यामुळं हे आपलं वरचं पण पॅक बसतं आणि मणीही व्यवस्थित बसतो. एकदा फक्त खालच्या साईडला घ्यायचं आणि दुस-, दुसरा राऊंडला आपण नुसता मणी फिक्स केला तरी चालतो. हे मण्यातून खाली घालून परत इकडे असं. हे असे आता सगळे मी मणी लावून घेते एकसारखे. डबल मणी फिक्स करून घ्यायचा नेहमी, त्याच्यामुळे आपलं व्यवस्थित हे फिक्स होऊन जातं, कधीच निघत नाही.
हे पहा, आता हा पूर्ण ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. डिझाईन पण पाहू शकता किती सुंदर दिसते, जवळून दाखवते मी तुम्हाला. एकदम सुंदर असा पॅटर्न हा तयार झालेला आहे. हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.